जय गजानन माऊली भक्तांनो, जय गजानन, श्री गजानन, गुरु गजानन. आज आपण आपल्या गजानन माऊलींचा अतिशय सुंदर असा अनुभव ऐकणार आहोत. तर गजानन महाराज की जय. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका. जय गजानन. शेगावच्या वाटेवर चालायला मला माझ्या आईनं शिकवलं. माणसाच्या मनात प्रबळ निष्ठा असेल आणि दैवावर निस्सीम प्रेम असेल तर बाह्य परिस्थिती माणसाच्या भक्तीत फारसे अडथळे जाणू शकत नाही. वास्तविक आमची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. आईला नोकरी करणं भाग होतं. ती रेल्वे मेन्स प्रायमरी शाळेत शिक्षिका म्हणून काम करायची. गजानन महाराज तिचं दैवत. आम्ही तिथे राहायचो. तिथून शाळा 3 ते 4 किमी अंतरावर होती. बस आणि रिक्षाचे पैसे वाचून आई रोज पायी शाळेत जायची. ते पैसे बाजूला ठेवून शेगावच्या तिकिटाचे पैसे जमले की शेगावची वारी करायची. अस्मितेने जागा. आपलं घराणं सांगायचं झालं तर गजानन महाराजांना सांगा, आर्ततेने हाक मारा, ते तुमच्या हाकेले ओ देतीलच, अशी शिकवण देत देत तिनं आयुष्य घालवलं. 2008 साली आईने जगाचा निरोप घेतला. वडील एका टॉकीजमध्ये बुकिंग क्लर्क होते. 4 मुली, एक मुलगा, घरभाडे, अत्यल्प मिळकत या सर्व रेट्यात त्यांचा प्रवास 2003मध्ये पूर्ण झाला. कशीबशी बहिणींची लग्न झाली. खाजगी पद्धतीने मला थोडेफार पैसे मिळू लागले होते आणि मीही लग्नाच्या बेडीत अडकलो. इसवी सन 2015ची ही गोष्ट आहे. मी, बायको आणि आमची एक मुलगी, आम्ही तिघं भाड्याच्या घरात राहत होतो. कसाबसा संसाराचा गाडा रेटत होता. जे काही थोडंफार कमवत होतो तो पैसाही कमी मिळू लागला. उधारी वाढत गेली. घर भाडं थकत गेलं. अनेक महिन्याचं भाडं थकलं. घरमालक चांगला म्हणून त्यांनी रस्त्यावर काढलं नाही. त्यालाही कळत होतं की याची नीत चांगली आहे, याची नियत चांगली आहे, हा काम शोधतो आहे, पण नशीब साथ देत नाही. मीही शरीराने आणि मनाने थकून गेलो होतो. नको ते विचार मनात डोकावू लागले. आईच्या शब्दांची आठवण झाली की माझी कैफियत शेगावला जाऊन सांगण्यात ठरवलं. बायकोला सांगितलं, मी एक आठवड्यात परत येतो. जेमतेम एका वेळच्या तिकिटाचे पैसे आणि फार तर 10-20 रुपये वरती एवढेच पैसे होते. एक शबनम बॅगमध्ये 2 चादरी आणि एक ड्रेस ठेवला आणि शेगावची वाट धरली. शेगावला पोचताना नाग मंदिराच्या बाजूला जो मोकळा हॉल आहे तिथे चादर घालून निवाऱ्याची जागा निश्चित केली. त्यानंतर पुढील 7 दिवस 4-4:15ला उठणे, नंतर शुचिर्भूत होऊन पहाटे 5 वाजता खाली मूळ स्वरूपातील मूर्तीचं दर्शन घेणे आणि नंतर पारायणगृहात गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणे, नंतर महाप्रसाद घेऊन तृप्त होणे. जवळ पैसे नव्हते, त्यामुळे संध्याकाळी जेवणाचा प्रश्नच नव्हता. पूर्ण 7 दिवस एक वेळ जेवून महाराजांच्या अनुसंधानात घालविले. त्याच्याच कृपेने तब्येतही ठीक राहिली. 7व्या दिवशी निरोप घेण्यासाठी महाराज समोर उभा झालो. डोळ्यातून अश्रू वाहत होते. महाराजांना म्हटलं, आज मी परत निघतोय. तुम्ही जाणता तिकिटाचेही पैसे जवळ नाहीत, पण सांभाळून घ्या.
मी शुद्ध मनाने निघतो आहे. मला माझं पुण्य किती माहिती नाही मला, पण वाटतं माझ्या आईची पुण्याई खूप होती. तिच्या सल्ल्यानुसार माझं घराणं तुमच्यासमोर मांडलं आहे. आता अधिक काय बोलू, येतो मी. मी परतीच्या प्रवासात ठरवलं होतं की TC आलाच तर त्याला सगळं खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही. जे होईल ते होऊ दे. जनरलच्या त्या डब्यात त्या दिवशी TC आला. पण आश्चर्य म्हणजे माझ्या आजूबाजूला सर्वांकडे तिकिटाची चौकशी केली, पण माझ्याकडे पाहिलंही नाही आणि निघून गेला. गाडी नागपूर स्टेशनला थांबली. मी सुखरूप बाहेर पडलो. मी सीताबर्डी भागात येऊन पोचलो. तिथे कसं काय कोण जाणे, अचानक अशी प्रेरणा झाली की राजाराम वाचनालयात जा. मी 25 वर्षापूर्वी लहानपणी कधी तिथे गेलो होतो. माझी पावलं त्या दिशेने वळली. तिथे समोर मला वर्तमानपत्र दिसलं. मी ते चाळू लागलो आणि माझी दृष्टी एका चौकटीवर येऊन थबकली. तिथे लिहिलं होतं, सहकार नगर गजानन महाराज मंदिरात पुजारी हवा, अपेक्षा पूजेचे कार्य व्यवस्थित करणे, निवासाची सोय मंदिरातर्फे करण्यात येईल. फोन नंबर. मी त्या नंबरवर फोन केला. त्यांनी 2 दिवसांनी भेटीला बोलावलं. शेगावला महाराजांची माझं घराणं ऐकलं. 7 दिवसाच्या आत माझा प्रश्न मार्गी लावला. अनेक लोकांमधून गजानन महाराजांच्या मूर्तीची पूजा करण्याची जबाबदारी माझ्यावर टाकण्यात आली. निवासाचा प्रश्न सुटला. नागपुरात सहकार नगरला गजानन महाराज मंदिराची विस्तीर्ण जागा आहे. रस्त्याला लागून थोडं आत मंदिराचं मुख्य प्रवेश दरवाजा, तेथून 3-4 पावलावर तुळशी वृंदावन, तिथून 3-4 पावलावर मंदिराच्या पायऱ्या आणि दार. आता मंदिरात प्रवेश केला आणि साधारण 15 पावलावर पादुका पुढे गाभारा आणि त्यात महाराजांची मूर्ती. पायऱ्या चढून मंदिरात आलं की उजव्या कोपऱ्यात एका तख्तपोश ठेवला आहे. तिथेवर महाराजांचा मांडी घालून प्रसन्नचित्त बसलेला मोठा फोटो आहे. तिथेच कोपऱ्यात एका छोट्या रॅकमध्ये काही गजानन विजयी ग्रंथ ठेवले आहे. मंदिरात सकाळ संध्याकाळ पूजा आरती होते. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या गुरुवारला भरपूर असते, पण अन्य दिवशी पण बरेच भाविक येतात. सकाळी 12च्या सुमारास नियमाने 6-7 भाविक दर्शनाला येतात. मी साधारण त्याच सुमारास पादुकांच्या भोवती स्वच्छ पुसून मंदिराचं दार बंद करून पुन्हा संध्याकाळी दर्शनासाठी उघडतो. शुक्रवार 20 ऑक्टोबर 2017ची ही गोष्ट. दिवाळी पाडव्याचा तो दिवस होता. आदल्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने मंदिरातील फोटोंना हार घातले होते. बरेच लोक दर्शनाला येऊन गेले होते. त्या दिवशी साधारण 11:30च्या सुमारास मला काही तर विचित्र वाटायला लागलं. मंदिरात एक अस्वस्थ करणारी गूढ शांतता जाणवत होती. मंदिरात अन्य कामासाठी असलेले एक कर्मचारी आवारात दूर कुठे गेला होता. 11:45 वाजत आले, पण त्या दिवशी नेमाने येणाऱ्या भाविकांपैकी एकही मंदिरात वळला नाही. मी पादुकांच्या बाजूला खाली मान करून साफ करीत उभा होतो. अचानक कुणी ट्रकभर गुलाबाची फुलं बाजूला ठेवावीत असा घमघमाट सुटला. कुणीतरी बाजूला आहे असं जाणवत मी बाजूला पाहिलं आणि नक्षिकांत शहारलो. मी खालून वर पाहत गेलो. प्रथम गुडघ्यापर्यंत आलेले हात दिसले. बाजूला एक 6 फूट उंच आजनुभाऊ पुरुष उभा होता. अंगात मळकट गुंड्या, तुटलेला हाफ शर्ट, खाली बरमुडा वजा पैजामा, डोळे असे भेदक की नजर आपल्या शरीराला भेटून आर पार निघून जाईल. मला एक उष्णता जाणवायला लागली. काय बोलावं सुचेना. कसं तरी मी म्हटलं, मी येथील पुजारी. आपण मला तोडत म्हणाले, हो आम्ही सर्व जाणतो, तुमच्या आईच्या पुण्याईने तुम्ही आहात बरं. हिशोब वगैरे ठेवता की नाही? काही पैसे द्यायचे आहेत, काढा पावती पुस्तक. असं म्हणून एक खुर्ची ओढून त्यावर बसले. अंगातील शर्ट काढून टाकला. म्हणाले, हा आता असं आम्ही आमच्या वेशात आलो. खांद्यावरील बॅगमधून 2000च्या 4 नोटा काढल्या आणि 500च्या 6. मग म्हणाले, हं आता आम्हाला आवडणारा आकडा झाला, हे घ्या 11,000. मी म्हटलं, नाव काय लिहू? म्हणाले, गजानन महाराज. मी म्हटलं, हो असं नाव नाही लिहिता येणार. तर म्हणाले, न लिहायला काय झालं, सगळीकडे आमचं नाव मिरवता, मग इथे का नाही? ठीक आहे, असं करा, शेगावला आम्हाला नारायण म्हणतात, तुम्हीही नारायण लिहा. मी सवयीने पावती आणि खडीसाखर त्यांना देऊन नमस्कारसाठी खाली वाकलो. जय गजानन म्हटलं आणि त्यांचा स्पर्श माझ्या डोक्याला जाणवला. जणू प्रचंड विद्युत प्रवाहाचा संचार व्हावा तसं होऊन मी घामाघूम होऊन गेलो. ते उठले, कोपऱ्यातील फोटोकडे त्यांनी पाहिलं. म्हणाले, हा हार आमचा आहे. मग म्हणाले, गजानन विजय ग्रंथ मिळेल का? मी यंत्रवत पुढे होऊन एक पोती काढली आणि त्यांना देणार तोच फोटोचा हार आपोआप खाली पडला. त्यांनी झटकन जमिनीवरचं टाकलेलं शर्ट, पोती आणि तो हार जवळच्या पिशवीत टाकला. म्हणाले, येतो आम्ही. आणि पाहताच राहिलो. तुळशी वृंदावनापर्यंत ते गेले आणि दिसेनासे झाले. मला काही सुचेना. भानावर आलो आणि माझ्यावरती घरात शिरलो. बायको वेड्यासारखी माझ्याकडे पाहायला लागली. तिला म्हटलं, मला अंघोळ करायची आहे. अंघोळ कर, शरीर थोडं शांत झालं. बायकोला सगळा प्रकार कथन केला. मग मनही थोडं शांत झालं. त्या दिवशी आईची पुण्याईने मला महाराजांची प्रचिती दिली होती. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तितंत्र करू नका. आम्ही मंदिरातील CCTV camera check केला तर त्यात फक्त माझ्या हालचाली दिसल्या, अन्य कुणीच दिसलं नाही. मी प्रसाद देताना दिसलो पण कुणाला दिला ते दिसलं नाही. पैसे घेताना दिसलो पण 11,000 कुणी दिले ते दिसलं नाही. मंदिराच्या व्यवस्थापनाने ते 11,000 रुपये महाराजांच्या आशीर्वाद म्हणून जपून ठेवावे असं ठरवलं आहे आणि हा सर्व प्रसंग आयुष्यभर जपून ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी सहाय्यभूत ठरणार जप सोबत असणार आहे. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. माऊली भक्त हो, हा आपण अनुभव ऐकला जितेंद्र विनायक करमकर. खरंच माऊली भक्त हो, खूप चांगला या माऊली भक्ताला माऊलीने दर्शन देऊन अनुभव घडवून आणलेला आहे. खरंच हा अनुभव तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला माझ्या भक्तीसागर चॅनलवर गजानन महाराजांचे अनुभव ऐकायला आवडत असेल तर नक्की कॉमेंट्स करा. जय गजानन, श्री गजानन. धन्यवाद. जय गजानन माऊली.